कोल्हापूर हातकणंगले तालुक्यात गाव भादुले किती हो सुंदर, तिथं तुळसीदास आहे मंदिर. देवा तू माझ्या बघा भो पांढरीत एक मंडळ झालं तयार. माळिंगराया ओविकार मंडळ आलं नावा रूपात, एक मागना तुमच्या चरणावर. तुळसीदार राहावा तुम्ही त्या संघाच्या पाठीवर, हेच मागना तुमच्या चरणावर. देवा बिरदेवाचा वरदास्त शिराव, वेळ लावून कोडिंब्या थाप मार डोलाव, वेळ लावून कोडिंब्या थाप मार डोलाव.
सुंदरान मांडल या बघाया मांडल, सुंदरान कुणाला या बघाया कुणाला. आणि वन काशी लिंगाला या बघाया लिंगाला, या गैली बिरू नाताला या बघाया नाताला. आणि देवा धुळसी दाला या बघाया सीदाला, देवा धुळसी दाला या बघाया सीदाला. हा कान्या बिरू देवाला या बघाया देवाला, देवा चरण वंदून या बघाया वंदून. हा जातो माझ्या वाटला या बघाया वाटला, ववी तुटल्या जाग्याला या बघाया जाग्याला. आणि ववी तुटल्या जाग्याला या बघाया जाग्याला, बहीण माझी मायवा या बघाया मायवा. आणि संगतीला घेऊन या बघाया घेऊन, चालली या निघून या बघाया निघून. आणि आली कुठं निघून या बघाया निघून ईशियाच्या तोंडाला या बघाया तोंडाला. हो. फार पूर्वी कालाला पहिल्या सती योगाला सचिन विचार केला, मनाला बहीण मायवना लोकसंगतीला घेतली आली होती ईशीच्या तोंडाला आणि लागली होती बघायला त्यावेळेला.
जसे निघून रैताच घेतले संगतीला वाट लागली मायवा चालायला. निघून गेली इशी चोक बिरिका भाऱ्याला. इशी चोक लागली होती बिरिका बघायला, पण धक्का नव्हता बिरिका लागाय त्या जाग्याला.
धक्का सुद्धा नव्हता लागायला. तसेच गेली बाराचा वर सिरीला शाळवाची धाट लागल्या. बाबा शाळवाचं रान लागल्या बघायला, एक सुद्धा शाळवाचं धाट नव्हतं मोडलेलं त्यावेळेला. बहीण मायवानं बघितलं नांगराचं एटाक होत होत तसंच होत त्या जागेला त्यावेळेला.
जसं होत तसं लागलं दिसायला, मायवा लागली बोलायला. बिनकारणी माझ्या बंधू चाळ लागलाय सबरिका घ्यायला. मायवा जसं विचार केला म्हणाला मात्र त्या जाग्याला.
बोल गयाला लागला सांगायला लागला, विचार केला मनाला बिन दादा करणाचा. लागला सगियाला आळ लागला गियाला, माझा गा ताना बीरापा ताना माझा बीरापा. गेला या कुठ निघून, गेला कुठ निघून, मायवा लागली बोलायला, मायवा लागली सांगायला. मायवा बेगा निघून निघून या चालली, निघून बेगा चालली, निघून या चालली.
जसं मायवानं बघितलं वाट लागली चालायला आणि निघून आली होती घर बिरिका वाड्याला त्याच वेळेला.
अरे बाबा घरवाड्याला यायला गच्चीवर जायला आणि ताना बिरदेव निद्रासन झालेला त्यावेळेला.
बंधूला लागली होती बघायला, पण तानादेव बिरापा मात्र त्याच वेळेला दहीभात खाऊन जसा गच्चीवरती निद्रासेन झालेला मात्र त्या जाग्याला.
तोंडावरलं कांबरून सचिन काढायला तर तान्या बिरदेवाची भवरदाडी वाढलेली, मिश्याचं कंगाल फिरलेला नेत्रानं मायवानं पाहिलं आणि विचार केला मनाला त्यावेळेला.
आणि बोला गायाला लागली व, सांगा गायाला लागली व.
लागली सांगा गयाला आणि उपरव याला आला सोगाई बघा पाहून लग्न पाहिजे करायला वे. आणि फडक लावले शिराला वे, फडक लावले शिराला वे. आणि बहीण माझी माये वावे चालली बघा निघून वे.
जसं मायवानं तोंडावर कामरून काढल्या, बंधू बिरदेवाला नेत्रानं पाहिलं, भवरदाडी वाढलेली, मिशाचं खिंग खंगाला फिरलेलं, मायवा काय लागली होती ब्रिका आता बोलाय त्याच वेळेला.
मोबाईल रे, मोबाईल रे की व्यवस्थित जर चालू आहे.
अरे बाबा आता आपल्या बंधूचं लग्न सोगई पाहिजे बघायला, लग्न पाहिजे करायला विचार केला मनाला. जसं बाबा डुईवर पांढरं फडकं ठेवलं आणि अक्का माया वाट मार्गी लागली चालायला त्यावेळेला.
वाट लागली चालायला, वाट चाल करीत निघून चालली त्याच वेळेला. पुढं पुढं गेली मायवा एवढ्यात जसं मात्र त्या जाग्याला.
बोला गा याला याला गेली, सांगा गा याला याला गेली, बोला गा याला याला गेली, सांगा गा याला याला गेली. हा बहीण माझी मायेवा, बहीण माझी मायेवा, गेली कुठे निघून, गेली कुठे निघून, गेली कुठे निघून, लांबया दूरया पल्ल्याला, लांबया दूरया पल्ल्याला, लांबया दूरया पल्ल्याला. आकुर राखी बघा मुलव गुर राखी बघा मुलव मायेवाला पाहून मायेवाला पाहून बोला गयाला या लागली सांगा गयाला या लागली. आहा कशाच्या बाई कारण कशाच्या बाई कारण येणं ग तू नय केलंस येणं ग तू नव केलंस.
जशी मायवा पुढं पुढं लागली ब्रिका जायला आणि अक्का मायवाला मात्र त्याच वेळेला
निघून गेली होती बाबा त्या लांबदूर पल्ल्याला गुरराखी मुलं लागली होती बोलायला. का मायवा कशाच्या करणा आली तिथं त्या वेळेला मायवा लागली होती बोलायला बाबा माझ्या बंधूला सोगई आलोय मी पायाला त्या वेळा. त्यावेळी गुरराखी लागली सचिन मुलं बोलायला बाबा या आमच्या येरळी गुती जसे येरळी गुती गावाला येरळी गुती रायाला हाय त्या वेळेला.
येळगुती रायणाच्या सात कन्या हायचा पोटाला आली म्हणाला तर घे पसंत करून तुझ्या बंधूला, अशी लागली होती बाळबिरका आता बोलायला.
अरे बाबा वाडा मला कुठे गावाला म्हटली जा गावाच्या मधाला आणि कडीबार कट्टा लिंबाचं झाड आहे त्या वेळेला. मायवांना बोलणं ऐकून घेतलं आणि निघून चालली होती सचिन त्या वेळेला.
जसे विचार केला म्हणाला का मायवाला कोण सांगितले लहान तान्या बाळाने, मायवा वाट लागली होती ब्रिका आता चालायला.
मी बोलायला व बघा लागली सांगायला व बघा लागली आणि बहीण माझी व बघा मायवा चाली बघा व आता निघून. येळी बुद्धी राया नारायणाच्या वाड्याला लिंबायाच्या व बघा झाडाच्या झाडायाच्या व बघा पारावर आणि पारावर व जाऊन बसली पारावर व जाऊन बसली. येळी गुती व बघा रायाना मोठा होता व बघा मालक. गाई त्यांच्या म्हशीच गाई त्यांच्या म्हशीच शेळ्या त्याच्यावर बघा मेंढ्यावर नोकर होताव बघा चाकर आणि मायवाला बघा बघून गेला घरव बघा वाड्याला.
विचार केला मनाला, निघून गेली होती बाबा अक्का मायवा येरडी गुती रायणाच्या वाड्याला आणि जसं दरवाजाच्या तोंडाला लिंबाच्या झाडाच्या कडीपार कट्ट्याला त्यावेळेला
जाऊन बसले होते कडी पार कट्ट्याला. एवढ्या त्या गुती बिरका रायाला मात्र त्याच वेळेला.
सचिन मोठा मालक होत, त्या गाई म्हशीच खिलार होत, शेळ्या मेंढ्या होत्या त्या त्यावेळेला, नोकर चाकर भरपूर होत त्यावेळेला. येरडी गुती रायणानं नेत्रानं बघितलं, निघून गेला आणि दासुदाला बोलवून घेतलं त्यावेळेला.
आणि लागला होता दासुदारा काय बिरका बोलाय मात्र त्याच वेळेला.
अरे बाबा कोण आलिया तिला जाऊन विचार जा आणि कशाच्या कारण आलिया जा, जा बोलवून आण जा आता त्या वेळेला.
आणि बोलायला लागला लागला
लागल व, सांगा याला लागल लागल व.